नंबर घाटी घाटी
हा
इस बेचारे का कोई कसूर नहीं।
मागच्या टू व्हीलर वाला धडकलेलं हे.
हा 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 तो हिंद केसरी टाकलेला आपल्याला मागून जंग असलं हो का?
हम्म.
दिसलं का? सोशल मीडिया टाकता येत नाही रे, ते तुला वाईट आहे.
नाही नाही ते ते कुठं टाकतो सोशल मीडियावर.
नाही ते तुला बेकार आहे बाई. पण एवढं आहे की लोकांना कळलं नाही ट्रीटमेंट घ्यायची कुठं नक्की. झालं ना क्लिअर, काय अडचण नाही.
ठोकली मालकाने एकशे डायरेक्ट चारशे बेंट अजून चारशे नीट व्हाय नाही.
हा ठीक आहे. हा नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण वाजल्या साडेनऊ आणि आता मी संतोष शेटन चाललोय दवाखान्यात बाजारकडं. आज जरा लवकर चाललेलो आहे. आज डिस्चार्ज होणार आहे आपला फादरचा. तर डॉक्टरांना फक्त बोलायचं आहे. डॉक्टरला साडेपाच वाजता येतील साधारण. मग पाच वाजता आल्यानंतर दाखवून मग आपण डिस्चार्ज होईल मग हाताने. तो आपण सगळी प्रोसेस करून घेऊ की डिस्चार्ज वगैरे, कारण आपला इन्शुरन्स आहे. तो शेठ <laughs> फादरला भेटावं पहिलं, नाश्ता करू.
बोला.
मग नाश्ता केला का तू?
मी कुठं तो आलो तर आंघोळ केली.
हा ठीक आहे. मी पण मी पण नाही काय खाल्लं रे, चहाच पेलं फक्त.
मी आलो.
आठ डिस्चार्ज व्हायला पाहिजे ना, एकदम ओके. सलाईन काय वाटले संपवले वाटते यांनी. औषधं पण संपले रे. वा, नाश्ता करू चल चल वरून कॅन्टीन मधून. आपा आलो, नाश्ता करू आम्ही. खोलो. लिफ्टला लय उशीर लागतो म्हणा, आम्ही पायऱ्यांनी चाललोय वरती. दम लागतो का नाही? चौथा मजल्या वेळ आहे कॅन्टीन. मग आता पाहिजे दुखतोय आता. चल, कॅन्टीन पण चांगलं जुगाड बनवलं यांनी. टेरेसचा अख्खा यूज केला रे यांनी. हा
पत्रा टाकला विषय क्लोज.
दिलीत आम्ही संतोष शेटनी खिचडी घेतलीत.
कधी
आपण मॅगी सांगितलेली यांना.
विषय तो झाला होता.
प्लेन खिचडी राखी. यात काही मिरची मिरची दिसते का नाही?
एक नंबर घाटी घाटी.
हा
इस बेचारे का कोई कसूर नहीं।
खिचडी आहे की तू खोटा सांगतो का नाही आवडत म्हणून.
अरे काय तुझ्या यायला अरे नसतो होता.
<laughs>
त्यात मीठ नाही काय नाही ते घट्ट कसले चव लागा ना उलट तो आहे ते तोंडाची वाट लागली.
वा,
ये तो लेटेस्ट न्यूज है.
आता फेकून कुठं देतो होय.
दही खा की मग.
दहीला साखर नाही ना.
<laughs> कधी सॉस खाल्लाय का? हा, <laughs> किती हुशार आहे भेटले काय. मॅगी सगळं सॉस दिलाय, टोमॅटो सॉस. शहाणे वा वा कॅन्टीन वा. <laughs> हिला मॅगी संग सॉस आजपर्यंत मला कोण दिलं नाही ट्राय करायला. ही दरवेळेस देतात, म्हणजे सॉस स्वस्त वाटतं. हम्म. पण मॅगी चांगली बरं का टेस्टला, मॅगी चांगली बनवते.
हा
एवढा आहे हवा.
मग मला सांगायचं की पहिलं. हा
<laughs> तुलाच खायचं होती, दुसरं खायची. <laughs>
सही पकड़े हैं।
अरे त्या लिफ्ट आधी आपण पायऱ्यांनी खाली जाऊ रे. चल मधी थांबतात ना, <laughs> मध्ये थांबतात ना लोक, मध्ये थांबतात, त्याच्यामुळे लय वेळ लागतो.
लय बिझी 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 लिफ्ट आहे, बिझी.
पाच हजार जाऊ थोडं एक कॉफी प्यायला जाऊ. इथं कॉफी प्यायची मला ना <laughs> चेअर प्यायला चाल कोई.
Two thousand years later.
गाडीची चावी सापडणार राव कुठंच. माझ्या खिशात नाही, म्हणजे आता चेक केली, कॅन्टीन मध्ये गेलो नाहीये. आयला गाडीची चावी हरवली वाटतं कुठतरी, गाडीची चावी पडली वाटतं कुठतरी माझ्याकडून. आ
वॉशरूम मध्ये, वॉशरूम मध्ये
वॉशरूम मध्ये गेलोच नाही मी.
गेलता की मग पहिला.
हा गाडीची चावी मी कुठं ठेवली ना माझ्या लक्षात येणार राव. कापासून शोधतोय मी. मला वाटतं वॉशरूम मध्ये पडले असेल माझ्याकडून चुकून. कॅन्टीन मध्ये बघून आलो संतोष, कॅन्टीन मध्ये पण नाहीये. नेमकं माझ्या ना ड्रोन पण आहे गाडीत राव. इथं ड्रोन ठेवलाय मागं मी. आणि थोडे पैसे आपले कॅश, थोडं कॉस्टली सामान, त्याच्यामुळे जरा आहे ना काळजी लागते. मग संतोष गेलाय हॉस्पिटलमध्ये, हॉस्पिटल आल्यानंतर कॉफी पिवा इकडे जाऊन. कॅन्टीन मध्ये कॉफी डाय हिंद केसरी भेटते. कॅन्टीन मधली कॉफी डाय जे रे डायरेक्ट. मला एक जण घासलं हो का, दिसलं का?
ओ
नाही ये रे, हे जाईन मग आता.
काय आता शिकले ते गेले ते
हे चिखल या. अहो इथं घासलं, इथं इथं नाही रे, पण नाही रे, थोडा धडकला होता मला एक जण.
हे कधीच आहे
हा तेच घासला असेल बरोबर. हो तिथं आहे.
कारण की त्या दिवशी तर हे ते मागच्या टू व्हीलर वाला धडकलेलं हे.
हा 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 तो हिंद केसरी अडकलेला आपल्याला मागून.
हम्म ओके.
ते वाले चल. रित्याचं सांगितलं चावी घेऊन यायला, रित्या चावी घेऊन येतोय. आम्ही आलो कॉफी प्यायला. संतोष शेठ चला. रित्याच्या तर गाडी चावी घेऊन इथं जवळच आहे, माग थांबलेला आहे, थोडं माग आहे म्हणला. आम्ही ते दादा या अरे हा
जरा
चालू चालू आहे. कुठं आहे रे इथं?
हा?
नाही खाली गाडी नाही, चेन नाही पडली रे चावी वर पडलेली.
नाही नाही, इथं नाहीच पडलेली तर वरती.
स्कूलला चालला काय रे ते?
हो
जा जा. पाऊस जास्त येत होता म्हणून गाडी तिथून इथं आणली मी. आणि पाऊस बाहेर उतरला इथपर्यंत आलो, मग पाऊस गेला अक्का. चला जेवण करायचं, भूक लागली. फादरला पण जेवण दिलंय आत्ता मगाशी. का संतोष शेठ जेवण आता आम्ही केलं, पावभाजी खाल्ली. जेवण करायची इच्छा नव्हती, रोट्या खायची, म्हटलं पावभाजी खाऊ. चला
चला की.
फादर झोपला असं आता. साडेचार वाजता डॉक्टर येणार आहे. आता काहीतरी आठ तीन वाजलेत, अहो तास दीड तास डॉक्टर येतील.
Two hours later.
डॉक्टरांनी चेक केला आता, डॉक्टरने आपल्या रेफरल दिलेलं आहे डोळ्याच्या डॉक्टरचा. आता उद्या अपॉइंटमेंट आहे आणि उद्या डिस्चार्ज आहे नऊ वाजता, साडे नऊ वाजता म्हणजे नऊ वाजता.
नऊ वाजता
हा ना, मग त्याला प्रोसेसला वेळ लागणार ना, तासभर लागतील ना.
काय तासभर लागणार की. खाली बोलायचं यांना सांगा.
नाही यांना सोडून द्या, आपण थांबू मग असं. हा ते पण क्लिअर होईना का आता. अरे पहिले फोटो दाखवले ना, पागल होशील तू, पागल.
तू दाखवलं होतं की मग
नाही नाही तो नंतरचा आहे, सगळ्यात आधीच माझ्या लॅपटॉपमध्ये आहे. आता ते सोशल मीडिया टाकता येत ना रे, ते तुला वाईट आहे.
नाही नाही, ते ते कुठे टाकतो सोशल मीडियावर.
नाही ते तुला बेकार आहे बाई. पण एवढं आहे की लोकांना कळलं नाही ट्रीटमेंट घ्यायची कुठं नक्की. आम्ही आयुर्वेदिक कमीत कमी एक दोन तीन तीन जागी आयुर्वेदिक केलं आणि त्या डॉक्टरांक केलं एकदा ट्रीटमेंट, आणि नंतर सगळ्यांचा गुण आलाय आता. आता कोणाचा गुण आला तेच कळणार आता.
तेच कळत नाही.
<laughs> गुण नक्की कोणाचा आला ते समजायला तयार नाही, मार्ग नाही आता.
जाऊ दे आता, सगळ्यांचा आला म्हणायचं, चालायचं पुढं. शहरी ठिकाण आला जाऊ.
झालं ना क्लिअर, काय अडचण नाही.
मग
दूध आणला, लावून दूध दे अर्धा अर्धा ग्लास मध्ये.
मग आपलं थोडं थोडं आपलं
Two thousand years later.
बोला.
दवाखान्यात कसं दिवस जातो निघून <laughs> समजतं का?
अजिबात नाही,
अरे संघ असलं ना एकाला एक, मग दिवस जातोय.
एकट्याला फार बोर होत.
काय मी चौदा दिवस आंबोजा गेलेला आहे मा, चौदा दिवस मी एकटा असायचो इथं. आता आलो आम्ही,
तुम्हाला मला कॉल करायला पाहिजे होता तू.
मला काय माहित तू दाव हा होता राव
मी एकोणीस वीस जून पासून घरीच आहे. वीस मे मग
वीस मे पासून आयला तुझी हवा आहे
एकोणीस मे ला आमची गाडी ठोकली मालकाने.
तुकली हा तिच्या
तिची डायरेक्ट चासी बेंट, अजून चासी नीट व्हाय नाही.
हा छाग आहे. मग आता आलो आम्ही कॉफी प्यायला. फादरला एकदम दूध वगैरे पाजलं, मला आपण कॉफी पिऊन येऊ. डॉक्टरांनी चेक केलंय, सगळं चेक केलंय. उद्या डोळ्यांची ट्रीटमेंट चालू होणार, उद्या चेकआउट. Okay done. आता पहिल्यासारखं नाही व्हायला पाहिजे म्हणले होतं, म्हणून आज पण ठेवतात ते आहे ना.
नाही, आता नाही व्हायचं आपल्याला शक्यतो.
नाही त्यासाठी म्हणलं डॉक्टर अजून थांबा बाबा. काय आहे आपला इन्शुरन्स पण आहे ना.
ते कसं आहे मग ते डॉक्टर बोल.